नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवराज डेअरी फार्ममध्ये मी ऋषी मस्के पाटील आपले पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. हा जो आपण आता जो व्हिडिओ बनवत आहोत हा नवरात्री स्पेशल व्हिडिओ राहील. नवरात्रीमध्ये कसं आता हा महिना तर संपलाय आपला, अं, मासाचा महिना तर संपलाय म्हणजे आता, तर ह्याच्यानंतर जो आपला नवरात्रीमध्ये एकदम फास्ट स्पीडमध्ये नवरात्रीनंतर तर आपलं फेब्रुवारीपर्यंत एकदम न थांबता काम चालू होत असतं म्हणजे गायींचं. तर कसं म्हणजे या पित्तरपाटाच्या महिन्यामध्ये नवीन गाई कोणी खरेदी करत नाही. नवीन गाई गाडी हे जो म्हणते तर प म मरिताचा महिना आहे, म्हणून मरिताच्या महिन्यामध्ये आपण पण एवढे काही व्हिडिओ घेऊन आलो नव्हतो, गायींचे काही व्हिडिओ लावले नव्हते. तर आपण आता नवरात्री स्पेशल आपण हा व्हिडिओ आता बनवत आहोत. तर आता तुम्ही माझ्या पाठीमागं पाहताच आहात, तर हा जो आपला नवीन गोठा बनवलेला आहे आपण, तर यामध्ये सत्तर ऐंशी गाई बसत्याने एवढा गोठा बनवलेला आहे. पण आता आपल्याकडं एवढ्या गाई नसून तर आत्ता माझ्या हिशोबाने जेमतेम पंधरा ते वीस गाई आहेत टोटल. आपण जे गीर पण आणल्या त्या मोठाल्या भावनगरवरून, तर त्या गीरमध्ये विकायचा प्लॅन नव्हता. आता त्या पण विक्रीचा विक्रीसाठी आपण काढणार आहे. तर त्या पण एकदम टॉपच्या म्हणजे आठ नऊ वर्ष पुरा जुनी जी ब्लड लाईन आहे त्या ब्लड लाईनच्या गीर गाई पण आपण विक्रीसाठी उपलब्ध करणार आहे. तर एकाच डेअरी फार्मवर म्हणजे तुम्हाला कमीत कमी पाच ते सहा जाती आत्ताच्याला जरी म्हणलं तर आत्ताच्याला नवरात्रीमध्ये तुम्हाला पे उपलब्ध होऊन जातील. म्हणजे पाच ते सहा देशी जाती, त्यामध्ये गीर, साहिवाल, राठी, थारपारकर आणि झेड ब्लॅक कपिला ह्या अशा प्रामुख्याने ह्या जातींचा उल्लेख राहील. ह्या कारवडी गाई तुम्हाला मिळून जातील. तर आपण आता जो हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत या व्हिडिओमध्ये आपण आता सध्याच्याला एक एक सिंगल गाईचा तर बनवणारच आहोत, पण त्यानंतर तुम्हाला सर्वांना माझ्या परिवारातर्फे आणि आमच्या शिवराज डेअरी फार्मतर्फे नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर जो आता आपण प्रत्येक गायींचे व्हिडिओ घेऊन म्हणजे प्रत्येक गाईचे तर व्हिडिओ बनवलेच आहे, पण आमची प्रोसिजर सांगतो तुम्हाला. काय होतं, प्रत्येक कस्टमर थोडा कन्फ्यूज होऊन जातो, नेमकं यांची को कोणत्या पद्धतीने हे गाई देतात, काय देतात, कसे देतात, ऑनलाईन फ्रॉड होऊ शकतो का. तर सगळ्या गोष्टींचा आपण आज अभ्यास करून आपण आज हा व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर यामध्ये तुमचे ऑनलाईन पेमेंट केलं तर ऑनलाईन तुम्हाला गाई पण भेटू शकते, पण स्वतः मी माझी जबाबदारी घेऊ शकतो वैयक्तिक. बाहेर सध्याच्याला पंजाब, हरियाणा, राजस्थान तीस हजार रुपयात गाई, वीस हजार रुपयात गाई, वीस लिटरची गाई, पंचवीस लिटरची गाई. देशी गाईमध्ये जर वीस आणि पंचवीस लिटर जर ह्या गाईनं दूध दिलं असतं तर ह्या गाईला मशीन मग याच्या आणायची गरजच नसती पडली ना आपल्या देशामध्ये. तर हे म्हणजे जेमतेम एक पंधरा लिटरपर्यंत दूध जाऊ शकतं, पण पंधरा लिटरची गाय तुम्हाला घ्यायचीच म्हणलं तर एक लाख रुपये प्लस गाय घ्यावं लागते. पिडिग्रीच्या गाई घ्यावं लागतात जादातर. पिडिग्री म्हणजे काय, तर ज्यांचं रेकॉर्ड आहे म्हणजे रेकॉर्डच्या गाई तुम्हाला खरेदी करावं लागतात. सध्याच्याला ज्या गाई घेऊन आलेलो आहोत तर त्या तुम्ही आता पाठीमागं तर पाहू शकतातच. माझ्या पाठीमागं ज्या गाई आहेत गीर, साहिवाल, राठी, थारपारकर या सगळ्या गायींचे आपण व्हिडिओ बनवलेले आहेत.
हे पण आपल्याला तुम्हाला भेटून जाते. आता ते आपण जे बोलत होतो ऑनलाईन गाई खरेदी कशी करायची, जर ऑनलाईन तुम्ही गाई खरेदी केली तर तुमची पेमेंटची शंभर टक्के जबाबदारी माझी राहील. म्हणजे माझ्याकडून खरेदी केली तर हा, बाहेरचं मी कोणाचं काही नाही आणि सांगू शकत नाही तुम्ही आता. आणि ऑनलाईनमध्ये असं होतं बा हा माणूस फसू शकतो का काय. तर माझा इथं कमीत कमी दहा लाख रुपयाचा गोट्याचा सेटअप आहे, म्हणजे गाईंचा सेटअप दहा एक लाख रुपयाचा सेटअप मी बनवलेला आहे, शेडचा याचा त्याचा इथं जागेचा. आणि आता हे तुम्ही पाठीमागं पाहू शकता, यामध्ये सर्व प्रकारच्या गाई उपलब्ध आहेत. तर मला तुमचे दहा आणि पाच हजार रुपये घेऊन काय एवढं काय मी इतकं हे होणार नाही. म्हणजे माझं वैयक्तिक हा तुम्हाला उन्नीस वीस कशामध्ये होऊ शकतं, प्रेग्नेन्सीमध्ये कमी जास्त होऊ शकतं, त्या गोष्टीची कोणीच नाही आजपर्यंत तरी, मी तर नाहीच पण कोणीच. हा बुवा जर एव-, एवढं याच्यात गॅरंटी तुम्हाला याची राहील, जे तुम्हाला सात महिन्याची सांगितली ती डायरेक्टच खाली निघली किंवा तीन महिन्याची निघली, चार महिन्याची निघली तर गाईला गाय बदलून दिल्या जाईल. पण याच्यामध्ये पण कस्टमरनी पुढून एक महिना पंधरा दिवसाच्या आत गाय गेल्याच्या नंतर तुम्ही चेक करून सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या पाहिजेत. मग दोन महिन्यानंतर तीन महिन्यानंतर कोणत्याही प्रकारची गाईची जबाबदारी राहणार नाही, या गाभांच्या याच्यात चेक केली पाहिजे. आता राहिली सडाची एक बोली, सडाची आणि गाभांची बोलीत आपण गा-, गाई विकतो. तर सडाच्यामध्ये आपण, अं, त्यामध्ये जर सपोज सडा तर इथूनच फोडून चेक करूनच दिल्या जातात. जर बाय चान्स एखाद्या अर्ध्या गाईमध्ये व क-, बंद झालं किंवा, अं, काही अडचण आली तर सपोज साठ हजाराची गाय असेल तर त्यात पंधरा हजार रुपये मायनस केल्या जातात. नाहीतर गाईचं जे काय असेल ते भाडं आणि थोडंफार रक्कम ॲड करून ती गाय तुम्हाला ठेवून तुम्हाला दुसरी गाय पण दिल्या जाते. ह्या दोन गोष्टीमध्ये आपण आज तीन चार वर्ष झाले तो तेव्हापासून काम करतोय. तर ह्या दोन तीन गोष्टीमध्ये आपण म्हणजे आजपर्यंत तरी बांधून राहिलो आणि त्यां ह्या दोन गोष्टीवरच आपला आजपर्यंतचा व्यवसाय टिकून राहिलेला आहे. तर यामध्ये तुम्ही आता गीर, साहिवाल, राठी, थारपारकर ह्या प्रकारच्या गायी तर आपल्याकडे उपलब्ध असतात. त्याच्यात <clears throat> त्यामध्ये तुम्हाला सर्व गाई प्रेग्नेंट भेटते. आणि आता प्रेग्नेंट गाई का खरेदी करायची, तर जी गाई ती आमच्याकडं को आमच्याकडं म्हणण्यापेक्षा ज्या शेतकऱ्याला जर गाई घ्यायची असेल, आज तुम्ही, अं, ती जुन्या लोकांची म्हण आहे पहा की तहान लागल्याच्या नंतर जिरा, जिरा खांदला जातो, तर त्या पद्धतीनं न करता जर तुम्हाला पंधरा दिवसांनी दुधाची गरज आहे, एक महिन्यानी दुधाची गरज आहे, तर ही देशी गाईचं दूध खायचं असेल तर ती गाय त्या टायमाला दोन महिने पहिली, एक महिना पहिली, तीन महिने पहिली अशी गाय तुम्ही खरेदी केली पाहिजे. याच्या मागचं एक कारण, जर मी तुम्हाला आज वेलेली गाय दिली तर ही वेलेली गाय माझ्याकडे कधी वेलेली हे मला पण मा-, म्हणजे मी ज्यावेळेस पुढून आणतो त्यावेळेस मला पण माहीत नसतं कधी वेलेली. सपोज बऱ्यापैकी गायींना जी गाय वेलेली गाय जिच्यात तक्रार निघती त्याच टायमाला तो शेतकरी विकतो. म्हणजे सपोज माझ्याकडे एक गाय आहे, तिच्यात काहीतरी खोड आहे बा दुधामध्ये म्हणा किंवा गाईमध्ये दूध पातळ आहे, दुधात काय फॉल्ट आहे, म्हणूनच मी वेल्याच्या नंतर विकतो. चांगली गाय वेल्याच्या नंतर कोणताच शेतकरी विकत नाही. आणि गाईमध्ये सतराशे साठ खोडी असतात, म्हणजे देशी गाईमध्ये तर सगळ्यात जास्त खोडी असतात. ते कसं तर काही दूध देतात, काही लात मारतात काही. आणि जर तुम्ही कच्ची गाय खरेदी केली तर कच्ची गाय कसं की तुम्हाला हँडल करायला याला त्याला एकदम योग्य राहते. म्हणजे कसं दोन तीन महिने पहिले तुम दोन महिने सपोज तुमच्याकडे पहिले आली तर तुमच्या वातावरणात मॅच होते. त्यानंतर तुमचा चारा पाणी म्हणजे त्या एरियातली तिला सवय लागून जाते बा तिथली. तर त्यामुळे क कधी पण गाई खरेदी करताना कच्ची गाय खरेदी करावी. आता वेलेल्या गाई ह्या बाजारामध्ये ते इतक्या भेटतात बाजारामध्ये, ते जुने लोक म्हणतात चप्पल डोक्यावर ठेवून व्यवहार होते, म्हणजे त्याच पद्धतीने व्यवहार होते बाजारामध्ये. आज पंधरा लिटरची गाय सांगायची तुम्हाला चार पाच लिटरच्या घरी गेल्याच्यानंतर चार पाच लिटर पण दूध देत नाही वेलेली गाय. म्हणजे याच्यात कसं ती एक तर हेंबळून हेंबळून आलेली असती, पहिलीच हेंबळून आलेली असते. त्यानंतर जो व्यापारी असतो वेलेल्या गाईचा कधी पण आरा बसल्याशिवाय आरा म्हणण्यापेक्षा म्हणजे एका टायमाचं रोख दूध रोखवलं जातं. म्हणजे कसं तर एका टायमाला तिचं दूध थांबवलं जातं. कसं कारण की कसं बाजारामध्ये थोडं भरगच्च असं वेल्याला जाणार, ताजं वेलेलं आहे बा असं दाखवायचं. बरं ती एखादी एका टायमाचं जरी गाईचं दूध रोखवलं गेलं तर ते दुधावर परत ती येण्यासाठी तू आजारी पडणं हे ते बारीक बारीक. आणि गाईचं सेट देशी गाईंचा आजपर्यंतचा अनुभव आहे, स्वतः वैयक्तिक डॉक्टर आहे मी, आजपर्यंतचा असा अनुभव आहे की जर एखादी गाय जर खराब झाली तर ती गाय लवकर सेट होत नाही. म्हणजे वेलेली गाय, कारण की आमच्या पण बऱ्याचशा काही केस गाड्या आहेत अशा, त्या ताजे वेलेल्या गाई आणून त्या गाई आजारी पडल्या, आजारात आजारी पडली गाय तर ही परत सेट होतच नाही. त्यामुळं वेलेली गाय कधीही आणि कुठंही कोणाकोणी खरे खरेदी करायची नाही, कारण ती वासरू जोडलेलं आहे का काय केलेलं आहे, म्हणजे दूध किती देते काय देते या कोणत्याच गोष्टीचा अंदाज नसतो. तसं मुरा म्हशीमध्ये चालतं. मुरा म्हशीमध्ये कसं म्हशीचा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के स खोडी तर कमी असते आणि म्हशीचा हिसाब आपल्या साईडला तरी असा केला जातो, जरी उद्या तिनं दूध नाही दिलं तर कटिंगच्या कामाला तेवढे तेवढे पैसे तिचे वसूल होते. तसं गाईमध्ये आपण करू शकत नाही, गाईमध्ये करताच येत नाही. म्हणजे जो करतो तो कधीच सक्सेस नाही होत म्हणजे याच्या यामध्ये. तर तुम्हाला जर गा गाईचं कधी पण घेताना गाय प्रेग्नेंट गाय घ्यायची, कमीत कमी महिनाभराची तरी कच्ची गाय खरेदी करायची काय येताना. तर अशा गाई खरेदी केल्याच्या नंतर ती तुमच्या दारात येऊन सेट होणार, पूर्ण गोष्टी क्लिअर होणार. त्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर वेलेली गाय ती दूध किती देणार काय देणार हे सगळ्या तुमच्या समोर गोष्टी राहणार तिच्या. म्हणजे सपोज म्हणजे ही गा गाय आजारीच पडणार नाही, सेट राहणार. आता सातव्या आठव्या महिन्यापासून जर खुराक दिला तर गाय एकदमच सेट होऊन जाते. तर अशा प्रकारे गाई खरेदी तुम्ही केली गेली पाहिजे. म्हणजे मग वेलेली गाय न घेता कच्ची गाय खरे खरेदी करण्याला प्रथम प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. तर आता आपला वेळ पण खूप काही झालेला आहे, नऊ आठ नऊ मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण थांबतो आहोत. जो नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत त्यामध्ये तुम्हाला टोटल गाईचे व्हिडिओ भेटून जातील. धन्यवाद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.